अ, बशीरभाई, अ, रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण अ, निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहात. अ, जवळजवळ दहा ते बारा उमेदवार या निवडणुकीसाठी आपण उभे केलेले आहात. अ, कशा पद्धतीची ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीची रंगत कशी होणार आहे, काय पार्श्वभूमी आहे, काय सांगाल?
निवडणूक फार चुरशीची होणार आहे आणि निवडणुकीमध्ये मी नाही उभा आहे, माझी पत्नी उभी आहे, कारण महिला आरक्षण आहे. आणि रत्नागिरी शहरामध्ये एक बदल घडवून आणण्याच्या कामनेने, अशा एका विचाराने आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. सर्वप्रथम मी आपल्याला हे सांगतो की रत्नागिरी शहरामध्ये, शहर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि या जिल्ह्याच्या ठिकाणी सरकारी कामाकरिता तालुक्यातून, जिल्ह्यातून, वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक दररोज येत असतात. परंतु आपल्या शहरामध्ये त्यांच्यासाठी सार्वजनिक जी प्रसाधनगृह असतात ती नाही आहे आणि एका दुसरं होतं कुठे खाली, तेही तोडलं, सध्या तोडलेल्या तुटलेल्या अवस्थेत आहे. तर आम्ही त्याच्या त्या बाबतीमध्ये फार असा अभ्यास करून एक असं शोधून काढलं आहे की डिजिटल वॉशरूम्स जी म स्त्री, महिला आणि पुरुषांकरिता असतात आणि ती एका विशिष्ट कंपनीची आहेत आणि त्या कंपनीकडनं आणून फक्त जागा नगरपालिका आपली दिली तर आपल्याला ज्या ज्या ठिकाणी काही म्हणजे ज मग जेटी, मासेमारांची जेटी जेटी असोत किंवा आठवडा बाजारच्या आसपासचा भाग असो, मारुती मंदिरच्या आसपासमध्ये आणि साळवी स्टॉप वगैरे या ठिकाणी, आणि त्या दिसायलाही फार सुंदर असतात आणि त्या डिजिटल असतात, ऑटो असतात आणि त्याच्यामध्ये दुकानही असतं, म्हणजे त्या ठिकाणी साबण वगैरे सगळ्या गोष्टींची सुविधा देखील असते. तर अशा प्रकारची डिजिटल वॉशरूम्स या शहरामध्ये आपण करण्याचा आपला मानस आहे. तसंच या शहरामध्ये आपण पाहतोय गेल्या काही वर्षामध्ये वाहनांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. म्हणजे जवळजवळ घराघरामध्ये वाहनं, प्रत्येक घरात वाहन झालेलं आहे. आणि तर ह्या वाहनांमध्ये वाहनं वाढल्यामुळे रस्त्यावर जे पार्किंग जे आहे ते रस्त्यावर होते आणि मग एखादी लाईन जर समजा पार्किंगची झाली तर मग नंतर मग दुसऱ्या वाहनांना तिकडं जाण्यासाठी अडचण होते. म्हणून एक शहरामध्ये दोन तीन ठिकाणी आपल्याला नगरपालिकेच्या काही जागा असतील त्या ठिकाणी मल्टी स्टोरी म्हणजे एकावर एक एकावर असं करून वाहनांची पार्किंगची व्यवस्था करणे हा देखील आमचा मानस आहे. त्यानंतर आमच्या मनामध्ये असं आहे की जे रस्ते आहेत हे रस्ते चांगल्या प्रकारचे हवेत, टिकाऊ व्हावेत आणि सुंदर असे व्हावेत आणि त्या रस्त्यांच्या दुतर्फा कमी उंच वाढणारे नारळाची झाडं वगैरे असं देऊन त्याला कोकणी टच द्यावा. तसंच या शहरामध्ये जी लोकसंख्या वाढत आहे त्याकरिता पाण्याची एक चांगली व्यवस्था व्हावी. पाईपलाईन जर झाली असेल ती मजबूत पाईपलाईन असावी आणि जर पाईपलाईन जरी चांगल्या प्रकारची टाकली गेलेली असली तरी पाण्याचा साठा हा वाढवण्याची गरज आहे. त्यामुळे पाण्याचा साठा वाढवण्यासाठी धरणांची उंची वाढवणे वगैरे अशा गोष्टी आपण करून लोकांचा पाण्याचा देखील समस्या दूर करणे. तसंच रत्नागिरी शहरात जे पाणी आहे, जे म्हणजे वेस्ट वॉटर आपण ज्याला म्हणतो, हे वेस्ट वॉटर सरळ सरळ खाडी आणि समुद्रात जाते आणि त्याच्यामुळे पर्यावरणचं देखील खराब होतं आहे आणि समुद्राचं पाणी देखील दूषित होतं आहे आणि एक वेगळ्या प्रकारचा वास समुद्राच्या पाण्याला निर्माण होतो. तर त्यासाठी हे सर्व जाणारं पाणी ह्या शहराच्या जेव्हा समुद्रामध्ये जातं त्या जाण्या अगोदर त्याच्यासाठी जलशुद्धीकरण केंद्र ज्याला आपण म्हणतो ते प्लांट तयार करून तशा प्रकारच्या प्लांटमधून ते पाणी शुद्ध करून नंतर ते समुद्रात सोडावं किंवा त्याचा पुन्हा पुनश्च झाडांसाठी वगैरे वापर करण्यात यावा, अशा प्रकारचा देखील योजना करण्याचा आमचा मानस आहे. कचरा जागोजागी तयार होतोय, त्या कचऱ्यासाठी कचऱ्याच्या निर्मूलनासाठी आपण नवीन छो काय होतं आहे की लहान लहान बोळ जिथे आहे तिथे मोठी कचऱ्याची गाडी जाऊ शकत नाही, त्यामुळे छोट्या गाड्या ह्या नगरपालिकेने घेऊन त्या बोळांमधून त्या गाड्या जाऊन तेथील कचरा आणावा. आणि नवीन आमच्या मनामध्ये एक अशी युक्ती आयडिया आली आहे की ह्या कचरा कुंड्यात एकतर रस्ते लहान आहेत आणि त्याच्यावर मोठी कचरा कुंडी बांधली तर परत रस्त्यामध्ये अडचण होते, म्हणून अंडरग्राऊंड कचरा कुंडी जी जशी आता सांगलीमध्ये तयार मिरजमध्ये तयार होत केल्या जात आहेत, तशा अंडरग्राऊंड कचरा कुंड्या आपल्याला या ठिकाणी रत्नागिरीमध्ये तयार करण्यात या तयार करण्याचा आमचा मानस आहे. त्याशिवाय आमच्या मनामध्ये अजून काही गोष्टी आहेत की जेणेकरून रत्नागिरी शहराचा एखादा नागरिक आहे आणि त्या नागरिकाला जर समजा शहरामध्ये कुठे ॲक्सिडेंट झालं आणि तर त्या ॲक्सिडेंटमध्ये जर त्याला कुठे अशा प्रकारचं दुखापत झाली की ज्या दुखापतीला शासनाकडनं अनुदान मिळत नाही, म्हणजे पैसे मिळत नाही, त्याचा खर्च मिळत नाही, तो रत्नागिरी नगरपालिकेने करावा. कारण नगरपालिकेच्या रस्त्यामुळे किंवा नगरपालिकेच्या अडचणीमुळे जर हा झालेला असेल ॲक्सिडेंट तर त्याचं भरपाई नगरपालिकेने देणे द्या द्यायची आहे एखाद्या व्यक्तीला. त्यानंतर अशाच प्रकारचे आपण अनेक गोष्टी आपल्या मनामध्ये आहेत जे आपल्याला रत्नागिरीमध्ये करायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज रत्नागिरीतील नागरिक नगरपालिकेला कर मोठ्या प्रमाणात भरत आहेत, परंतु नागरिकांना लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर नागरिकांना किंमत देत नाहीत. नागरिकांना आपली कामं घेऊन आठ आठ वेळा न तिथे फेऱ्या माराव्या लागतात. एक कामासाठी आठ ते दहा वेळा त्यांना जावं लागतं. तर या निवडणुकीनंतर वहिदा बशीर मुर्तुजा या आम्ही ही माझी पत्नी ही निवडून येणारच, परंतु मी त्यांना असं सांगितलेलं आहे की येणाऱ्या नागरिकांनी तिथे बोर्ड लिहून ठेवायचा की थेट नगराध्यक्षांच्या दालनात जायचं आणि नगराध्यक्षांनी त्यांची समस्या, अडचण, जो प्रश्न जो काही आहे तो ऐकून घ्यायचा आणि तो त्वरित मार्गी लावून द्यायचा की जेणेकरून त्याला पुन्हा त्या कामासाठी रत नगरपालिकेत येता येण्याचे येण्यास भाग पडू नये, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे लोकांसाठी असतात आणि त्यांनी लोकांची सेवा करायची आहे असं आम्ही आपल्याला मी आपल्या माध्यमातून लोकांना हे वचन देत आहे.
अ, आणखीन काही प्रश्न रत्नागिरीत आहेत, जसं काही अ, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा काही प्रश्न आहे, रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचा प्रश्न आहे, पाणी टंचाईचा प्रश्न आहे, डम्पिंग ग्राउंड रत्नागिरी नगर परिषदेनं नाही आहे, हे आज, अ, काही अ, प्रश्न आहेत. हे प्रश्न आपण घेऊन कसे जाणार आहात आणि लोकांसमोर तुम्ही काय आपला अजेंडा, जाहीरनामा घेऊन जाणार आहात?
रत्नागिरीतील डम्पिंग ग्राउंड नाहीच आहे, पण ज्या ठिकाणी आता डंप केला जातो कचरा त्या ठिकाणी रत्नागिरीला जो पाणी पुरवठा होतो त्याची टाकी आहे आणि तो कचरा त्या पाण्याला दूषित करत आहे आणि म्हणून डम्पिंग ग्राउंड त्वरित होणे गरजेचं आहे. ओला कचरा सुका कचरा करून त्याचं खत करून त्याचा उपयोग करण्यात यावा, कारण रत्नागिरी जिल्हा हा फळबागायतदार जिल्हा आहे. खताला फार इथे मोठ्या प्रमाणात मागणी असते. एक चांगल्या प्रकारचं जर नगरपालिका करू शकत नसेल तर कोणीतरी व्यावसायिकांनी हे करावं, नगरपालिका कचरा त्यांच्याकडे द्यावा, अशा प्रकारची योजना आपल्याला राबवता येऊ शकते. त्याशिवाय रत्नागिरीतील जे रस्ते आहेत हे रस्ते जे आता जे करण्यात येत आहेत काँक्रिटीकरण, त्याच्या बाजूचा जो भाग आहे तो अजून पूर्ण झालेला नाही, तो त्वरित पूर्ण करणे गरजेचं आहे. आणि रस्ते हे सुशोभित करणेसुद्धा फार महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. रत्नागिरीमध्ये काही असे चढ उतार आहेत. उदाहरणार्थ आता आपण बघितलं तर पोलीस मुख्यालय जे आहे तिथून जो खाली चर्च घाटीला जाणारा रस्ता आहे, चर्च चर्चजवळ, तो तिथे गेल्यानंतर तो त्वरित वळण घेतो आणि तो वळण घेऊन एल शेपचा आकार आकाराचा होतो. परंतु वरून जर एखाद्या वाहनाचं ब्रेक फेल झालं तर ती त्या ठिकाणी ते वाहन समोर कठडा नसल्याकारणाने वीस ते तीस फूट खाली त्या पर्यामध्ये पडू शकतो आणि माणसाचा जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून असे ज्या ज्या ठिकाणी आहेत, म्हणजे निवखोलचा उतार आहे, गवळीवाड्याच्या मध्ये दोन ठिकाणी उतार आहेत आणि हा इथला उतार आहे जो मी आता आपणाला सांगितला तो चर्च घाटीचा, त्या ठिकाणी डॅश बॅरियर्स लावून काय त्याला कठडे तयार करायचे, अशा प्रकारचा एक मानस आपला आप आपल्याकडे आहे.
अ, निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये समोर भाजप आणि शिवसेना अशी महायुती आहे आणि महायुतीच्या समोर आपण अ, आपला पक्ष अ, घेऊन जात आहात. अ, कसा अनुभव येतोय, लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत?
बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आजही ना शिवसेना आणि भाजप आणि उबाठा, उबाठामध म्हणजे जी आत्ताची उबाठा आहे आणि शिवसेना जी आहे आणि भाजप ही एकत्रच या नगरपालिकेमध्ये होती. म्हणजे आता त्याचं नाव उबाठा झालं, पण तीच लोकं या नगरपालिकेमध्ये त्यांची सत्ता होती गेली दहा ते पंधरा वर्ष आणि त्यांचाच कारभार सुरू होता आणि त्यांच्याच कार्यकाळामध्ये रत्नागिरीच्या जनतेला ज्या सुविधा मिळाल्या या कायमस्वरूपी मिळाल्या नाही. जे काही आपले सिग्नल आहेत ते महिनाभर चालतात, बंद पडतात. रस्ते आहेत सहा महिने चालतात, नंतर खड्डे पडतात. पाणी आहे त्याची पाईपलाईन दहा वेळा फुटते, मे महिन्यामध्ये पाण्याची टंचाई निर्माण होते. मग अशा ज्या प्रकारे आहेत ह्याचा जो पूर्णपणे त्या ठिकाणी अभ्यास न करता त्या ठिकाणी फक्त जाऊन सत्ता गाजवून घ्यायची आणि आपल्या लोकांना किंवा स्वतःच्याच स्वतःच्याच नगरसेवकांना तिथे तिथले कोणाच्या तरी नावाने ठेके द्यायची, हाच प्रकार इथे सुरू आहे. माझं म्हणणं असं आहे की आता त्यापूर्वी जी राष्ट्रवादी पक्ष पक्षाची सत्ता होती नगरपालिकेवर, उमेश स्वर्गीय उमेश शेट्ये त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून होते, तेव्हा सावरकर नाट्यगृह त्यांच्या काळात झालं, जलतरण तलाव त्यांच्या ता काळात झालं, जिजामाता उद्यान त्यांच्या काळात झालं, ऐंशी फुटी रस्ता त्यांच्या काळात झाला. एक नशे अनेक गोष्टी त्यावेळेला आम्ही त्या पाच वर्षामध्ये जेव्हा निधी अत्यंत कमी यायचा त्या काळातसुद्धा राष्ट्रवादीने एक चांगल्या प्रकारचा विकास रत्नागिरीचा केलेला होता. आणि म्हणून जनतेला आता असं वाटतंय की पुनश्च राष्ट्रवादी, पुन्हा राष्ट्रवादीच्या लोकांना संधी देऊयात. आणि मी पण जनतेला अपील असं करेन, हे जरी उबाठामध्ये जी लोकं उभी आहेत किंवा उबाठा जी आहे ती पण शिवसेनाच आहे आणि इथे शिवसेना आणि भाजप जी आहे ह्यांनी आता गेली पंधरा वर्षे एकत्र मिळून या ठिकाणी सत्ता केलेली आहे, परंतु त्यांनी केलेल्या कामावर लोकांची नाराजी आहे, त्यांनी केलेली कामं लोकांना पसंत नाही आहेत आणि म्हणून आता राष्ट्रवादीला लोकांनी संधी द्यावी अशी माझी लोकांकडे विनंती आहे.